नमस्कार सर, आपलं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार. माझं नाव मारनूर राहुल बबन, राहणार वांगदरी, तालुका श्रीगोंदा, हा जिल्हा अहमदनगर.
जिल्हा? ओके. तर आपण आज अ, वांगदरी गावात आलो आहे, इथे शेतकरी. सर, तुमचं नाव सांगा.
Laxman Waghmode, Nexus founder.
Nexus founder. Okay. तर आपण अ, यांच्या ऊसासाठी अ, हे जे नेक्सस रेव्होल्युशन या तंत्रज्ञान दिलं आहे आपण यांना, तर अ, यांनी आज अ, फवारणी सुरू केली, बरोबर?
हो.
अ, आजची तारीख किती म्हटले?
हम्म, दहा जुलै दोन हजार पंचवीस.
दोन हजार पंचवीस. ओके. तर आपण आज जर बघितलं ऊसाची कंडिशन, हा ऊस सर किती महिन्याचा आहे?
दोन महिन्याचा.
हा ऊस दोन महिन्याचा आहे. आपण जर बघितलं तर याला फुटवा वगैरे नाही आहे आणि सगळा ऊस एकसारखा नाही आहे, बरोबर?
हो.
काय ठिकाणी लहान मोठा आहे. अ, तर ठीक आहे. आज आजची तारीख दहा जुलै दोन हजार पंचवीस.
पंचवीस.
तर आपण ठीक आहे, आपण दोन ड्रिंचिंग आणि तीन फवारण्या झाल्यानंतर आपण पुन्हा भेटू या प्लॉटवरती. तोपर्यंत धन्यवाद.
नमस्कार, मी नेक्सस फाउंडर दत्तात्रय मामणी आणि हा जो ऊसाचा प्लॉट आपण बघतोय त्या ऊसाच्या प्लॉटला हे नेक्सस फाउंडर आहेत. सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव Samadhan More, Nexus founder.
Okay, यांनी या ऊसासाठी आहे ना हे तंत्र दिलं होतं. शेतकऱ्यांची ओळख केली. दादा, तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव राहुल बबन मारनूर, गाव वांगदरी.
ओके, हा ऊस लालाची तारीख काय माहिती आहे काय?
हा ऊस पंधरा मे ला लावलाय.
पंधरा मे. आणि आपलं नेक्सस तंत्रज्ञान वापरले ती तारीख दहा जुलै.
दहा जुलै.
आणि आजची तारीख काय?
सव्वीस ऑगस्ट.
म्हणजे साधारणतः एक पंचेचाळीस शेहेचाळीस दिवस झाले म्हणता येईल वापरून आपल्याला.
हो हो.
वापरलं त्यावेळी ऊस कसा होता आणि आजची ऊसाची कंडिशन काय मला थोडक्यात सांगा, तुमचं मत.
वापरला तेव्हा ऊस बारीक होता, एक म्हणजे एक शिवडी गेलता.
हा
नेक्सस फाउंडेशन वापरलं, ऊसाची खालून कोमार फुटलं.
हा हा बरं, मला थोडं ऊसात दाखवा काय इथं बदल झालाय तुमच्या, जरा थोडं आत येऊन दाखवा,
साईज पानाची अवस्था दाखवायची. कांदे लांबली,
थोडं पुढे पण दाखवा मला. हे कोपऱ्याला जरा मोठं असतं, मला आत दाखवा,
कांद्याची
म्हणजे सगळीकडे सारखं आहे का? कांड्या वगैरे जरा मुख काढून दाखवा मला. साधारणतः किती सगळं पा हिरवी पानं काढू नका. किती कांड्यावर गेलाय बरं?
साधारणतः पाच कांड्यावर आहे.
पाच कांदे, कांदे पाच कांदे
पाच कांड्यावर. पलीकडे मोजा जरा आतला तो. हा, मोठे मोजा, सहा कांड्यात.
इकडे सहा कांड्या आहेत.
बरं, त्याच्या मागचा मोजा.
मोठा माणूस.
हा,
सहा, सात, सात, सहा सात कांड्या.
बर, म्हणजे पाच पाच सात पाच सात पाच सात कांड्यावर आहेत.
हो.
बर, आपण ज्या दिवशी तंत्रज्ञान वापरलं त्या दिवशी किती कांड्यावर होता ऊस?
त्या दिवशी नव्हता कांद्यावर, कांडीच नव्हती.
कांडीच काय नव्हती. दीड महिन्यामध्ये तुम्हाला तुमचं काय मत आहे, किती कांड्या आल्यात?
दीड महिन्यात सहा सात कांड्यावर गेला ऊस.
सहा सात कांड्यावर गेलाय.
हो.
पण असं कधी होतं का, कधी बघितलंय का की एका महिन्यात एवढ्या कांड्या निघतात?
नाही ना.
बर, आपल्याकडं काही प्रगतशील शेतकरी पण इकडं आज हे पाहायला आलेत. दादा, तुमचा परिचय द्या.
दत्तात्रय तुकाराम डोमाळे, वांगदरी.
बर, गाव कुठलं दादा, तुमचं नाव गाव?
रोहन संजय डोमाळे, राहणार वांगदरी.
हा, ओके. आणि सर तुम्ही?
रघुनाथ मारुती डोमाळे, वांगदरी.
बर, आता वांगदरी. मला सांगा, तुम्ही सुद्धा ऊस क्षेत्रामध्ये बरेच जाणकार शेतकरी दिसताय. साधारणतः मला सांगा, म्हणजे तंत्रज्ञान म्हणतं की एकवीस दिवसाला एक पान निघतं, म्हणजे एक कांडी, बरोबर ना? आणि आपण ऊस त्याला खतं बितं दिल्यामुळे एक दोन कांड्या, सव्वा दोन कांड्या, हे माझं म्हणजे ऍव्हरेज आपलं महाराष्ट्राचं बघतोय आपण.
हा
एवढे जे कांड्या आपल्याला बघायला मिळतात, हे तर तुमच्या समोर आहे, बरोबर ना?
हा बरोबर.
तुमचं काय मत आहे या तंत्रज्ञानाबद्दल?
नाही, रिझल्ट चांगले आहे.
हा
रिझल्ट बरं आहे म्हणजे. हा.
आता तसं तर आम्ही पहिल्यांदाच पाहतोय एवढं म्हणजे कांड्या वाढणे,
हा.
हा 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 गणित नाही पाहिजे, बरोबर.
म्हणजे आजभर तर आम्ही पाहिलेलंच नाही. नक्कीच फुटवा चांगला आहे, नक्कीच कांड्या वाढतात, हे तितकंच खरं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे एक शिवडी ऊस असून सुद्धा एक चांगला फुटवा पण झाला आणि कांड्या पण चांगल्या प्रकारे झालेल्या आहेत.
पाना पिना फरक आहे, साईज मध्ये फरक आहे.
फरक आहे चांगला. उंची किती झाली जरा हात जाऊन दाखवा मला.
उंची आता जवळजवळ म्हणायचं हे सहा फूट आहे ना? सात सात फूट. साडेआठ
मी तुम्ही हात वर केल्यावर तरी ते बरोबर एवढं उंच झाले.
आठ. हा.
आणि जेव्हा तो आपण फोटो म्हणजे दहा जुलैला हा ऊस केवढा होता, एकदम कमरेच्या किंवा गुडघ्याच्या आसपास, बरोबर ना?
एक बारीक अडीच तीन एक शिवडी होता.
अडीच तीन फूट. दादा तुमचा पण परिचय द्या.
माझं नाव भाऊसाहेब मारलो,
बर, गाव?
वांगदरी, राहणार डोमाळवाडी.
बर, दादा तुमचं नाव आणि गाव सांगा.
महेश भरत डोमाळे.
हम्म, महेश भरत.
महेश भरत डोमाळे, राहणार वांगदरी.
ओके. अं, एकंदरीत हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर तुम्ही समाधानी आहात का?
हो,
काय सांगाल शेतकरी बांधवांना हे तंत्रज्ञानाबद्दल?
घ्यायला पाहिजे हे.
वापरून बघायला पाहिजे एकदा.
हो, वापरून बघायला पाहिजे.
ओके, चला. अं, तंत्रज्ञान वापरलं शेतकऱ्यासाठी एक तुमच्या गावामध्ये एक नवीन उपक्रम म्हणलं तर चालेल किंवा एक नवीन शेती तंत्रज्ञान दाखवण्याचं एक पहिलं पाऊल उचललं, त्याबद्दल तुमचे आभार, बरोबर ना? आणि तुम्ही पण सर्व वेळेत उभे काय इथं उपस्थित राहिला, तुमचे सर्वांचे आभार. अं, धन्यवाद सर, तुमचे सर्वात मोठे आभार. कारण शेतकरी कष्ट करतोय, त्या कष्टाला न्याय मिळत नाही, अनेक प्रकारचे खर्च करत चाललाय आणि त्या खर्चाचा आउटपुट ज्याला म्हणतो तर काढण्यासाठी तुम्ही जे उपक्रम माझ्या खांद्याला खांदा लावून तुम्ही महाराष्ट्रात काम करताय, तुमचे पण धन्यवाद. ओके.